जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज तुफान गर्दी दिसते. चे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.
हा आवाज कोणाचा आहे हे सांगण्याची गरज नक्कीच नाहीये. मात्र हे जुनं भाषण नसून काल नाशकात पार पडलेल्या निर्धार मेळाव्यात बाळासाहेबांच्या आवाजात झालेलं हे भाषण. ए आय बद्दल तुम्ही ऐकलंच असेल. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याचा वापर करून ठाकरे गटाने बाळासाहेबांच्या आवाजातलं हे भाषण काल मेळाव्यात ऐकवलं. या भाषणात आत्ताच्या परिस्थितीवर बाळासाहेबांच्या आवाजात भाष्य आहे. मात्र ठाकरे गटाच्या या प्रयोगावर भाजप आणि शिंदे गटाने जोरदार टीका केली आहे. बावनकुळेंनी तर ट्विट करत ठाकरे गटाचा समाचारच घेतला. ट्विटमध्ये बावनकुळे म्हणाले, धिक्कार आहे, आपला आवाज कुणी ऐकत नाही म्हणून आपले विचार हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजात ऐकवण्याचा पोरकटपणा फक्त आणि फक्त उबाठासारखा गटच करू शकतो. मला खात्री आहे आज ज्यांनी मराठी माणसांच्या घरात घोटाळे करून गल्ले भरले त्यांच्या बुडावर बाळासाहेबांनी लातच घातली असती. ज्या गोष्टींसाठी वंदनीय बाळासाहेबांनी संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, किमान त्याच्या विरोधात बाळासाहेबांचा आवाज वापरू नये, त्यांचे विचार बुडवलात, किमान मृत्यूनंतर त्यांच्या आवाजाचा असा गैरवापर करू नका, असं बावनकुळे म्हणाले. तर शिवसेनेच्या नेत्यांनीही ठाकरे गटावर जोरदार टीका केली आहे.
बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी एक वाक्य वापरलं होतं की शिवसेना काँग्रेसबरोबर जाईल तरी माझ्या शिवसेनेचं मी दुकान बंद करेन. आम्हाला खरं हे काल ऐकायचं होतं की बाळासाहेबांचा विचारांचा वारसा जर पुढे न्यायचा असेल तर ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन जे बसलेले आहे त्या काँग्रेसला आम्ही सोडलं, हा विचाराचा निर्धार कार होईल असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारा साहेबांच्या आवाजामध्ये भाषण झालं आणि एक कलमी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका झाली.
या टीकेवर संजय राऊतांनीही खणखणीत उत्तर दिलं.
स्वतः त्यांचे नेते शिंदे गटाचे नरेंद्र मोदी यांनी ए आय तंत्रज्ञानाविषयी देश कसा आम्ही पुढे नेतोय याबाबत काही भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. ते आपल्या ने त्यांनी नेत्यांचं आपलं ऐकायला पाहिजे. आणि शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा ह्या लोकांशी काय संबंध आहे? संबंध काय? अमित शहानी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला शिवसेना हे नाव निवडणूक आयोगाला द्यायला लावलं, म्हणून Balasaheb Thackeray यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही.
काल ठाकरे गटाने ए आयचा वापर करून ज्या प्रकारे बाळासाहेबांचा आवाज वापरला त्यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.